जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
काही दिवसांपूर्वी नाशिकच्या पेठरोड परिसरात असलेल्या फुलेनगर येथील गौडवाडीमध्ये उभारण्यात आलेल्या आवास योजनेतील घरकुलाच्या छताचा स्लॅब कोसळून दोघे भाऊ बहीण जखमी झाल्याची घटना घडली होती. दरम्यान याचीच गांभीर्यानं दखल घेत गौडवाडीतील मोडकळीस आलेल्या व जीर्ण अवस्थेत असलेल्या इमारत पाडून या ठिकाणी नवीन दुमजली इमारत उभारण्यात यावी अशी मागणी आमदार राहुल ढिकले यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान पावसाला सुरुवात झाल्यानं या ठिकाणी कोणतीही दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. यामुळे प्रशासनानं तात्काळ या ठिकाणी पाहणी करून या ठिकाणी राहत असलेल्या रहिवाशांची पर्यायी जागेवर व्यवस्था करावी आणि त्यांचं पुनर्वसन करावं, तसेच लवकरात लवकर या जागेवर शासकीय योजनेतून घरकुल बांधून देण्यात यावं अशी मागणी यावेळी आमदार ढिकले, नगरसेवक हेमंत शेट्टी आणि सामाजिक कार्यकर्ते शंकर हिरे यांनी प्रशासनाकडे केली असून या प्रकरणी प्रशासन आता काय निर्णय घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.